सुरुवातीलाच बातमी आहे तहव्वूर राणा याच्या संदर्भात. तहव्वूर राणाला अधिकारी घेऊन दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. राणाला दिल्लीत एनआयए कोठडीत ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीमध्ये दोन कारागृहात कोठडीची तयारी करण्यात आली आहे. मुंबईत राणाला आर्थर रोड कारागृहात कसाबच्या कोठडीतच डांबलं जाण्याची शक्यता आहे. तर राणा हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मधील मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे आणि त्याला अमेरिकेतून मुंबईत आणलं दिल्लीमध्ये आणलं गेलंय. त्यानंतर त्याला मुंबईत आणलं जाईल. अमेरिकेत त्याला चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली होती. त्याला भारतामध्ये प्रत्यर्पणासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते आणि भारताच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. राणाला दिल्लीत आणलं गेलंय, त्याला मुंबईत आणलं जाणार आहे. तर या संदर्भातील अधिक तपशील पाहूयात. तहव्वूर राणा सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे. राणाचा लष्कर ए तोयबाच्या डेव्हिड हेडलीशी संबंध आहे, हे सुद्धा उघड झालंय. राणानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. राणाची याचिका कोर्टानं फेटाळली. याचिका फेटाळल्यानं तहव्वूरच्या प्रत्यर्पणाचा मार्ग हा मोकळा झाला. राणा सध्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस तुरुंगात होता. त्याला आता भारतात आणलं गेलंय, दिल्लीमध्ये आणलं गेलंय. तर राणाला दिल्लीत आणलं गेलंय, त्याला मुंबईत आणण्याची शक्यता आहे. राणा हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मधील मुंबई दहशतवादी हल्ल्यातील सूत्रधार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अक्षय,
नक्कीच जगदीश, आपण जर बघितलं तर सव्वीस अकराचा जो मुंबईमध्ये हल्ला झाला होता आणि हल्ल्याचा जो मास्टर माइंड होता तहव्वूर राणा, त्याला आता तब्बल सतरा वर्षानंतर भारतात आणला गेलेला आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर दिल्लीच्या विमानतळ असेल, पालम विमानतळ असेल किंवा संपूर्ण जो परिसर आहे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि काही क्षणातच ज्यावेळी तहव्वूर राणा विमानतळावर उतरेल त्यावेळी त्याचा ताबा जो आहे तो एनआयए घेणार आहे आणि मोठ्या बंदोबस्तामध्ये याला एनआयए कार्यालयामध्ये घेऊन जाणार आहे. त्या ठिकाणी त्याचं वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे आणि या वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्याची जी सुनावणी आहे ती सुनावणी या ठिकाणी पार पडणार आहे. आणि एनआयएच्या संपूर्ण चौकशीनंतर तहव्वूर राणा याला मुंबईमध्ये आणून देखील या ठिकाणी चौकशी केली जाणार असल्याची माहिती जी आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे. जगदीश.
धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीबद्दल.
तर सव्वीस अकरा हल्ल्यातील राणा हा मुख्य सूत्रधार आहे. मुंबईमध्ये दहा दहशतवाद्यांनी अनेक इमारतींवर हल्ले केले होते. यामध्ये एकशे चौसष्ट जणांचा मृत्यू झाला होता. मुंबईतील नागरिकांचा मृत्यू झाला होता. तर या हल्ल्यात नऊ दहशतवाद्यांना सुद्धा ठार मारण्यात मुंबई पोलिसांना यश आलं होतं. तर सव्वीस अकरातील सूत्रधार राणा याला आता दिल्लीत काही वेळामध्ये आणलं जाईल. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर त्याला मुंबईत आणलं जाईल. तर राणा हा मित्र हेडली याच्यासह डेन्मार्कमध्ये बसून मुंबईवर हल्ला करण्याची त्यांनी योजना आखली होती आणि दोन हजार तेरामध्ये तो या प्रकरणी दोषी आढळला. त्यानंतर त्याला अमेरिकेत चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली गेली. भारताचे तेव्हापासूनच राणा याला भारतामध्ये आणण्यासाठी, प्रत्यार्पण करण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि अखेर अमेरिकेनं परवानगी दिलेली आहे. आता राणा कोणत्याही क्षणी त्याला दिल्लीमध्ये आणलं जाईल, त्यानंतर त्याला मुंबईत सुद्धा आणलं जाईल. तर राणाला आता कायदेशीर गोष्टींचा भारतामध्ये सामना करावा लागणार आहे. सव्वीस अकरा हल्ल्यातील मुख्य सूत्रधार तहव्वूर राणा याला आता अधिकारी घेऊन दिल्लीमध्ये पोहोचतायत. लष्कर ए तोयबा दहशतवादी संघटनेशी संबंधित राणा होता, त्याच्यावरती गुन्हा सिद्ध झाला. त्यानंतर त्याला अमेरिकेत सुरुवातीला चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली गेली. त्यानंतर भारताचे तेव्हापासूनच भारतात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते, प्रत्यार्पणासाठी प्रयत्न सुरू होते आणि अखेर अमेरिकेनं परवानगी दिली आणि आता राणाला कोणत्याही क्षणी दिल्लीमध्ये आणलं जाईल. सव्वीस अकरा हल्ल्यातील मुख्य सूत्रधार राणा आहे. सव्वीस अकराला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात एकशे चौसष्ट सर्वसामान्य मुंबईकरांचा मृत्यू झाला होता. तर या हल्ल्यात नऊ दहशतवादी सुद्धा ठार झाले होते. दोन हजार तेरामध्ये राणावर दोष सिद्ध झाला. त्यानंतर त्याच्यावर अमेरिकेत चौदा वर्षांची शिक्षा त्याला ठोठावली होती. अमेरिकेत त्याच्यावर कारवाई सुरू होती. त्यानंतर आता त्याला भारतात कोणत्याही क्षणी आणलं जाईल आणि आता भारतामध्ये त्याच्यावर गुन्हा सिद्ध होईल, त्यानंतर त्याला भारतात शिक्षा ठोठावली जाईल. मात्र सव्वीस अकरातील हा दहशतवादी हल्ल्यातील मुख्य सूत्रधार आहे. त्यानं डेन्मार्कमध्ये बसून मित्र हेडली सोबत मुंबईवर हल्ल्याची योजना आखली होती. या बाबत दोन हजार तेरामध्ये त्याला दोषी ठरवलं गेलं होतं. त्यानंतर अमेरिकेनं त्याला ताब्यात घेतलं, त्याला चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली. लष्कर ए तोयबा दहशतवादी संघटनेशी तो संबंधित असल्याचं त्यावेळेस उघड झालं होतं. सव्वीस अकरा हल्ल्यातील कसाबला मुंबई पोलिसांनी पकडलं, त्याला दोन हजार बारामध्ये फाशी दिली. मात्र तहव्वूर राणा त्यावेळेस कॅनडामध्ये होता, त्याच्याकडे कॅनडाचं नागरिकत्व आहे. पाकिस्तानात त्याचा जन्म झाला, मात्र कॅनडाचं नागरिकत्व असल्यामुळे त्याला भारतात प्रत्यार्पणासाठी अनेक अडचणी येत होत्या. मात्र भारताने या सर्व अडचणींवर मात करत अखेर आता राणाला काही क्षणामध्ये दिल्लीमध्ये आणलं जाईल आणि त्याच्यावर भारतात आता कारवाई होणार आहे. त्याआधी अमेरिकेत त्याच्यावर चौदा वर्षांची शिक्षा होती. चौदा वर्षांची शिक्षा तो अमेरिकेत भोगत होता. दोन हजार तेरामध्ये त्याच्यावर दोष सिद्ध झाला. मुंबईतील दहशतवादी हल्ल्यासंदर्भात दोन हजार तेरामध्ये त्याच्यावरील दोष सिद्ध झाल्यानंतर त्याला सुरुवातीला अमेरिकेत शिक्षा ठोठावली गेली होती. तेव्हापासूनच राणाला भारतात आणण्यासाठी, प्रत्यार्पणासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर राणाला आता कोणत्याही क्षणी दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. भारतात त्याचं प्रत्यार्पण होते. अमेरिकेतून त्याला भारतीय अधिकारी घेऊन निघालेले आहेत आणि कोणत्याही क्षणी त्याला दिल्लीत आणलं जाईल. दिल्लीमध्ये सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. आधी दिल्लीमध्ये त्याच्यावरती कारवाई सुरू होईल.
राणा हा दोन हजार आठ मधील दहशतवादी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार आहे आणि त्याच्यावरचे दोष हे सिद्ध झालेत. लष्कर ए तोयबा संघटनेशी तो संबंधित होता. सव्वीस अकरामध्ये ज्यावेळेस मुंबईवर हल्ला झाला त्यावेळेस निष्पाप सर्वसामान्य मुंबईकर एकशे चौसष्ट मुंबईकरांचा मृत्यू झाला होता आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये मुंबई पोलिसांनी नऊ दहशतवादी ठार केले होते. यातील कसाबला जिवंत पकडलं होतं. कसाबला दोन हजार बारामध्ये भारतात फाशी दिली गेली. राणाला तेव्हापासूनच भारतामध्ये आणण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते. प्रत्यार्पणाचा मार्ग अखेर मोकळा झाला. अमेरिकेनं परवानगी दिली आणि आत्ता राणाला भारतात दिल्लीमध्ये आणलं जात आहे. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेजी सुद्धा जोडलेले आहेत. अंधारेजी, राणाला भारतात आणलं जाते, काही क्षणामध्ये त्याला दिल्लीमध्ये आणलं जाईल, कसं पाहता याकडे, स्वागत करता याचं?
मुद्दा स्वागत करण्याचा किंवा टीका करण्याचा नाहीये, कारण काहीही असलं तरी जो या देशाचा शत्रू असेल तो इथल्या प्रत्येक नागरिकाचा शत्रू आहे.
हम्म
आणि जेव्हा प्रश्न देशहिताचा येतो त्यावेळेला जात, धर्म, राजकीय पक्ष या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हे राष्ट्रप्रथम हाच विचार आपल्याला मांडावा लागतो.
जी. मात्र नरेश म्हस्केंनी आदित्य ठाकरे यांना सवाल उपस्थित केलेला आहे की राणाचं आडनाव मुस्लिम असल्याने त्याचा बाजू घेताय का, तहव्वूर राणाला भारतात आणण्यास विरोध आहे का, असा सवाल उपस्थित केलाय का, उत्तर द्याल?
नाही, अशा सगळ्या बालिश गोष्टींवर काही मला बोलायची इच्छा नाहीये. खरं तर काही लोकांना आमदार खासदार झाल्यावर तो ऑरा सांभाळता आला पाहिजे, परंतु तरीही तो बालिशपणा काही अंगातला जात नाही, त्यामुळे मला त्याच्यावर काही टिप्पणी करायची नाहीये.
हम्म
मुद्दा हा आहे की या राष्ट्राला एकत्रित अखंडित ठेवणं जास्त गरजेचं आहे.
हम्म
हे राष्ट्र अखंडित राहताना त्याच्या अखंडतेला बाधा आणण्याचा किंवा इथे आम्हाला कुठलीही हानी पोहोचवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर आम्ही सगळे एकत्रित भारतीय म्हणून त्याचा मुकाबला केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कुणीही कसल्याही पक्षीय राजकारण किंवा टीका टिप्पणी असं करून स्वतःची अपरिपक्वता दाखवण्याची गरज नाही.
जी जी. मात्र सुषमाजी, विजय वडेट्टीवार यांनी एक सवाल उपस्थित केलाय की पालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकारण नको असं त्यांनी म्हटलेलं आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, आता मी जसं म्हटलं ना की अत्यंत परिपक्वतेने फक्त आणि फक्त आपल्या देशावर आक्रमण करणारा, इथल्या देशवासियांना इजा पोहोचवणारा कोणीतरी आहे आणि त्याला आत्ता इतक्या वर्षानंतर त्याचं प्रत्यार्पण होत असेल तर याच्यामध्ये रुटीन म्हणून कुठलंही सरकार असेल तर ती अतिशय रुटीन गोष्ट आहे.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये काही भाजपने फार तीर मारलेत आणि भाजपने जाऊन स्वतः भाजपला इथे साधा प्रशांत कोरटकरला अटक करणं झाले नाही किंवा वाल्मिक कराडला अटक करणं झाले नाही, त्यामुळे भाजपने फार मोठा काहीतरी तीर मारलेत असं काही समजायचं कारण नाही.
हम्म हम्म
आणि त्या आविर्भावातही त्यांनी राहू नये. उलट तसं करणं मला वाटतंय भाजपच्या अंगाशी येईल की भाजप राष्ट्रहिताशी संबंधित गोष्टी सुद्धा जर पक्षीय राजकारणासाठी वापरेल तर निश्चितपणे आधीच त्यांच्या गरिमेवर अनेक प्रश्नचिन्ह लागलेले आहेत. ती डागाळलेली इमेज अजून जास्त
हम्म
फारच बाधित झालेली असेल.
जी सुषमाताई, दोन हजार तेरा मध्ये त्याच्यावर दोष सिद्ध झाला, त्याला आणण्यात उशीर झालाय की ही प्रक्रिया होती तितका वेळ लागणार होता?
नाही नाही त्याला आणण्यात उशीर झाला का काय झाला आहे बघा, तेराला घटना घडली तरी चौदा पासून या देशात जे राज्य आहे ते भाजपाचं आहे.
हम्म हम्म
आपण उशीर जरी झाला म्हटलं तर पुन्हा त्याला भाजपाकडे त्याचे बोटं दाखवतील, परंतु मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये आपण अजिबात पक्षीय राजकारण न आणता फक्त आणि फक्त आम्ही देश म्हणून उभं राहिलं पाहिजे, ही आमच्यासाठी जास्त महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. जी सुषमाताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर राणाला आता कोणत्याही क्षणी दिल्लीमध्ये आणलं जाईल आणि दिल्लीमध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सव्वीस अकरा हल्ल्यातील दहशतवादी हल्ल्यातील मुख्य सूत्रधार तहव्वूर राणा, त्याच्यावर दोष सिद्ध झाल्यानंतर त्याला भारतात प्रत्यार्पणासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते. मात्र त्याला अमेरिकेत शिक्षा ठोठावली होती. अमेरिकेत तो शिक्षा भोगत होता, चौदा वर्षांची शिक्षा होती. तेव्हापासून दोन हजार तेरामध्ये त्याच्यावर दोष सिद्ध झाल्यानंतर त्याला भारतात आणण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर भारताच्या प्रयत्नाला यश आलंय. सव्वीस अकरामध्ये मुंबईवर हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबा या संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती आणि राणा हा लष्कर ए तोयबा संघटनेशी संबंधित असल्याचं उघड झालं होतं. या हल्ल्यात दहा दहशतवाद्यांनी मुंबईतील अनेक इमारतींवर दहशतवादी हल्ला केला होता आणि या हल्ल्यात एकशे चौसष्ट निष्पाप मुंबईकरांचा जीव गेला होता. मुंबई पोलिसांनी शर्थ करून नऊ दहशतवाद्यांना ठार सुद्धा केलं होतं, तर कसाबला जिवंत पकडलं होतं आणि कसाबला दोन हजार बारामध्ये फाशी दिली गेली. मात्र यातला मुख्य सूत्रधार हा तहव्वूर राणा होता. त्यांनी डेन्मार्कमध्ये बसून मुंबईवर हल्ल्याची योजना आखली होती. या प्रकरणी दोन हजार तेरामध्ये तो दोषी आढळला. त्याचा मित्र हेडली सोबत त्यांनी हा हल्ला करण्यासाठी योजना डेन्मार्कमध्ये बसून आखली होती आणि या संपूर्ण प्रकरणी तो ज्यावेळेस दोषी आढळला त्यावेळेस त्याला अमेरिकेत अमेरिकन पोलिसांनी पकडलं होतं आणि अमेरिकेत त्याला चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली होती. आता मात्र कोणत्याही क्षणी त्याला भारतात आणलं जाणार आहे. भारतामध्ये त्याचं प्रत्यार्पण व्हावं यासाठी भारताकडून दोन हजार तेरा पासून प्रयत्न सुरू होते आणि अखेर भारताच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. कोणत्याही क्षणी आता त्याला दिल्लीमध्ये आणलं जाईल आणि दिल्लीमध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला मुंबईत सुद्धा आणलं जाईल आणि मुंबईत ज्या ठिकाणी कसाबला ठेवलं होतं त्याच ठिकाणी राणाला ठेवलं जाईल अशी माहिती ही समोर येते आहे. तर तहव्वूर राणा याच्या प्रत्यार्पणाचं संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. काही क्षणात त्याला दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. तहव्वूर राणा याला दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवण्यात जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आता या राणाला कायदेशीर गोष्टींचा भारतामध्ये सामना करावा लागणार आहे.
तर तहव्वूर राणा हा सव्वीस अकरा हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे आणि या प्रकरणी आता त्याला भारतात आणण्यासाठीचे प्रयत्न भारताचे यशस्वी ठरलेत. त्याला आता कोणत्याही क्षणी दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. तहव्वूर राणाला भारतीय अधिकारी घेऊन दिल्लीत पोहोचतील. राणाला दिल्लीत एनआयए कोठडीमध्ये ठेवण्याचा अंदाज आहे. त्यानंतर दिल्लीतून त्याला मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तरी दृश्य आपण दिल्लीतील पाहतोय. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. राणाला कोणत्याही क्षणी आता दिल्लीमध्ये आणलं जाईल. त्यानंतर त्याला मुंबईत आणलं जाण्याची शक्यता आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीत दोन्ही ठिकाणी कारागृहात कोठडीची तयारी करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये राणाला आर्थर रोड कारागृहात कसाबच्या कोठडीत डांबलं जाण्याची शक्यता आहे. मात्र हा राणा सव्वीस अकरा हल्ल्यातील मुख्य सूत्रधार असल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्याच्यावर तो आरोप आहे. सव्वीस अकराला मुंबईत अनेक इमारतींवर दहा दहशतवाद्यांनी हल्ले केले होते. यामध्ये एकशे चौसष्ट निष्पाप मुंबईकरांचा जीव गेला होता. यावेळेस मुंबई पोलिसांनी शर्थ करत या दहा दहशतवादीपैकी नऊ दहशतवाद्यांना ठार मारलं, तर कसाबला जिवंत पकडण्यात मुंबई पोलिसांना यश आलं होतं. त्यानंतर कसाबला दोन हजार बारामध्ये फाशी दिली गेली. मात्र या प्रकरणी मुख्य सूत्रधार हा तहव्वूर राणा हे असल्याचं दोन हजार तेरामध्ये सिद्ध झालं. त्यावेळेस तो अमेरिकेत होता. त्याला अमेरिकेत चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली गेली आणि तेव्हापासून त्याला भारतात आणण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते. भारतात प्रत्यार्पणासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर त्याला आता भारतात आणलं जात आहे. भारताच्या प्रयत्नांना यश आलंय. अमेरिकेनं सुद्धा त्याला भारतात पाठवण्यासाठी परवानगी दिली आणि त्यानंतर आता राणा याला कोणत्याही क्षणी आता दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. त्याला दिल्ली आणि मुंबई या दोनही ठिकाणी कोठडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एनआयए कोठडीमध्ये दिल्लीत त्याला ठेवण्याचा अंदाज आहे. संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला कोठडीत पाठवलं जाईल. त्यानंतर दिल्लीतून त्याला मुंबईत आणून राणावर खटला सुद्धा चालवला जाण्याची शक्यता आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीत दोन कारागृहात कोठडीची तयारी सुद्धा केली आहे. मुंबईत राणाला आर्थर रोड कारागृहात आणलं जाईल. ज्या ठिकाणी कसाबला ठेवलं होतं त्याच कोठडीत राणाला डांबण्याची शक्यता आहे. तर या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. तहव्वूर राणा सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यातील मुख्य सूत्रधार आणि त्याला आता कोणत्याही क्षणी भारतामध्ये आणलं जाईल. त्याच्यावर संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला भारतात शिक्षा ठोठावली जाईल. दोन हजार तेरामध्ये मुंबई हल्ल्यातील मुख्य सूत्रधार राणा आहे हे सिद्ध झालं होतं आणि त्यानंतर त्याला अमेरिकेत सुरुवातीला चौदा वर्षांची अमेरिकन सरकारनं शिक्षा ठोठावली. तो अमेरिकेत शिक्षा भोगत होता. मात्र दोन हजार तेरा पासूनच मुंबई हल्ल्यातील हा मुख्य सूत्रधार राणा याला भारतात आणण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर भारताच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. अमेरिकेनं राणाला भारताकडे प्रत्यार्पणासाठी परवानगी दिलेली आहे आणि आता कोणत्याही क्षणी त्याला दिल्लीमध्ये आणलं जाईल. अमेरिकेतून भारतीय अधिकारी त्याला घेऊन निघालेले आहेत. कोणत्याही क्षणी त्याला दिल्लीत आणलं जाईल. दिल्लीमध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. कायदेशीर प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे आणि दिल्लीत त्याला कारागृहात ठेवलं जाईल. त्यानंतर त्याला मुंबईत सुद्धा आणलं जाण्याची शक्यता आहे.
तर आपल्यासोबत डिफेन्स एक्सपर्ट सुरेश पाटील जी जोडलेले आहेत. सुरेशजी, राणाला आता कोणत्याही क्षणी भारतामध्ये आणलं जाणार आहे, दिल्लीमध्ये आणलं जाणार आहे. दिल्लीमध्ये आणल्यावर नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय असणार आहे?
नाही, एन I A त्याचा पाठपुरावा व्यवस्थितच करतायत. त्यांना आणणं अमेरिकेवरून तेच फार महत्वपूर्ण होतं, त्यांनी आणलंय. मी तर असं म्हणेन की त्याला मुंबईला आणा आणि त्याला ठेचायला पाहिजे, कारण मी सुद्धा हे बॉम्बे राईट्स जेव्हा त्यावेळेला झाले त्यावेळेला मी म्हणजे सैन्यात त्यावेळेला होतो आणि माझं सुद्धा या देशासाठी एकाहत्तरच्या युद्धामध्ये रक्त सांडलं ह्या देशासाठी.
हम्म हम्म
आणि आमची पोरांना तिथं तो हा बाहेरचा येऊन सूत्रधार येऊन आमच्या मुंबईकरांच्या शेकडोने बळी घेतो, तर लाज वाटायला पाहिजे ना या, या लोकांना. अरे ज्याचं ज्याचं आपलं नख नख सुद्धा जर जास्त जर जिवाळी लागली तर आपण आठ दिवस झोप लागत नाही.
हम्म
आमची बायका पोरं आणि सर्वसामान्य माणसाला यांनी ज्या पद्धतीने धुमाकूळ घातला मुंबईमध्ये, तर मी तर म्हणतो त्याला मुंबईत आणा आणि त्याला फाशी द्या.
हम्म
मी तर एक सैनिक आहे म्हणून मला मी ही माझी व्यथा सांगतो, कारण मला सुद्धा एकाहत्तरच्या युद्धामध्ये खूप लागलं होतं आणि माझे सात अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान एका रात्रीत मारले गेले होते. तर हा आमचा विश्वगुरु असलेला देश, आमचा हा देश जो आहे त्या देशासाठी कितीतरी लोकांनी प्राणाची आहुती देत असतात आणि ह्या देशाला अशा पद्धतीने ही मंडळी, बाहेरची मंडळी येऊन त्रास देते.
हम्म
आता हे पाकिस्तानी मंडळी तुम्हाला दिला होता ना सत्तेचाळीस मध्ये, मग आता परत का माझ्या आमच्या मागे लागलाय?
हम्म
रावा ना तिकडे, मरा ना तिकडे, रावा ना. हा, आज आमच्या मुंबईतल्या आमच्या भावंडांना ज्या पद्धतीने गोळ्या घातल्या आणि जे बॉम्बलास्ट केले ते ते दुःख होत असत.
हम्म जी
तर त्याला मुंबईत आणायला पाहिजे. म्हणजे प्रक्रिया तर कराच करा, दिल्लीमध्ये जे व्हायचं ते होईलच, त्याला मुंबईला पण आणा.
हम्म
माझी तर ही विनंती राहील आमच्या पंतप्रधानांना.
जी सुरेशजी, मात्र आपल्या जय Maharashtra च्या प्रेक्षकांना हे समजावून सांगा की दोन हजार तेरामध्ये तो दोषी आढळला तेव्हापासून भारतात प्रत्यार्पणासाठी भारताचे प्रयत्न सुरू होते.
जी
ती प्रक्रिया कशी असते आणि त्याला आता भारतामध्ये आणलं जात आहे, तर भारतामध्ये कायदेशीर प्रक्रिया कशी असेल?
हा, आता हे सगळं टेक्निकल जे आहे ना हे एन I A handle करते, ती ते डिटेल्स सांगणं योग्य नाही राहणार.
हम्म
पण fact of the matter is त्याचा ते ज्याला म्हणतो ना एव्हिडन्स प्रूफ करून दाखवणं गरजेचं आहे आणि ते सगळं आपल्याकडं आहे.
ji
नाहीतर अमेरिकेवरून इथं आणणं हेच मुश्किल होतं. तर आपल्याकडे पूर्ण एव्हिडन्सेस आहेत आणि त्या त्याच्यावरून प्रक्रिया होईल आणि त्याला मनुष्य वधाचा फाशीचा फाशीच देणं गरजेचं आहे असं मी तर म्हणेन.
जी
मी म्हणजे एंड रिझल्ट म्हणतोय आपल्याला.
जी नक्कीच. जी सुरेशजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
जी
तर आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकरजी जोडलेले आहेत. शैलेंद्रजी, भारतामध्ये आता राणाला कोणत्याही क्षणी आणलं जाईल, याकडे तुम्ही कसं पाहताय आणि भारतात त्याला दिल्लीमध्ये आणल्यानंतर कशी कायदेशीर प्रक्रिया असेल?
मला असं वाटतं की हा तहव्वूर राणाला भारतात आणणं हा भारताच्या कूटनीतीचा एक महत्वाचा विजय आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म
पहिल्यांदा अशा स्वरूपाचा एक गुन्हेगार अमेरिकेकडनं भारतामध्ये त्याचं प्रत्यार्पण होत आहे.
हम्म
त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जी प्रत्यार्पण संधी झालेली आहे त्याचा हा पहिला आउटकम आहे.
हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये भारताने जी ट्वेंटी या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या व्यासपीठावरनं अशा स्वरूपाच्या गुन्हेगारांचं तात्काळ प्रत्यार्पण व्हावं अशी मागणी केलेली होती आणि त्याला देखील आज फळ आल्याचं आपण बघतो आहोत.
हम्म
यातनं सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे त्याच्या विरुद्धचा असलेला रोष वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याला फाशी पण दिली गेली पाहिजे अशा स्वरूपाची मागणी पण आहे. पण याही पेक्षा पुढे जाऊन आपल्याला जर आपण विचार केला तर या इन्व्हेस्टिगेशनचा फायदा भारताला प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय जागतिक स्तरावरती पाकिस्तान सारखा देश हा कशा पद्धतीने क्रॉस बॉर्डर टेररिझमला समर्थन देतो, शेजारच्या देशांमध्ये कशा पद्धतीने असुरक्षितता आणि अस्थिरता आणण्याचा प्रयत्न करतो, हे आंतरराष्ट्रीय पातळीवरनं सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे कॉन्क्रीट पुरावे असतील.
हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की याच पुराव्यांच्या आधारावरती युनायटेड नेशन्स असेल, युनायटेड नेशन्सची सिक्युरिटी काउन्सिल असेल, आंतरराष्ट्रीय न्यायालय असेल आणि दहशतवादांना आर्थिक समर्थन देणाऱ्या देशाविरुद्ध सक्रिय असणारी एफ ए टी एफ सारखी फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही जी संघटना आहे त्याच्यापर्यंत भारताला तक्रारी करता येऊ शकतात, जेणेकरून पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावरती दहशतवादाच्या मुद्द्यावरती कूटनीतीच्या माध्यमातून आयसोलेट करणं हे भारताला शक्य होणार आहे.
जी. मात्र शैलेंद्रजी, दोन हजार तेरा मध्ये तो दोषी आढळला होता राणा, त्याला अमेरिकेत चौदा वर्षांची शिक्षा ठोठावली होती. ही नेमकी अमेरिकेतली प्रक्रिया कशी होती आणि तेव्हा भारतानं प्रत्यार्पणासाठी प्रयत्न केले होते, यामध्ये नेमक्या अडचणी काय होत्या आणि या संदर्भातील प्रमुख मुद्दे काय होते?
नाही, प्रामुख्याने आपण त्यांना अमेरिकेला आपल्या या संदर्भात अनेक युक्तिवाद झालेले होते आणि या युक्तिवादामध्ये आपण अमेरिकेला हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, सिद्ध केला करण्याचा प्रयत्न केलेला होता की हा कशा पद्धतीने पाकिस्तानचं लष्कर सोडून हा कॅनडामध्ये गेला, कॅनडामधनं तो भारतामध्ये कशा पद्धतीने आला, त्याचं लष्कर ए तय्यबा असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल यासारख्या संघटनांबरोबर त्याचे कनेक्शन्स कशा पद्धतीने आहेत, या दृष्टिकोनातनं आपले जे युक्तिवाद होते या युक्तिवादांना हे यश प्राप्त झालेलं आहे.
हम्म
आणि त्यामुळे ही प्रत्यार्पणाची, कारण अमेरिकेच्या तुरुंगातनं एखादा व्यक्ती इतर देशांमध्ये जाणं हे भयानक अवघड आहे, पण ही बाब आपण सत्य करून दाखवलेली, आपण त्याला भारतात आणलेला आहे.
हम्म हो
आणि आता त्याची वेगवेगळ्या ज्या चौकशी आपल्या एजन्सीज आहेत, त्याच्या आय बी सकट सगळ्या या त्याची पूर्ण चौकशी करतील.
हम्म
ह्या चौकशी झाल्यानंतर या चौकशीचा अहवाल हा न्यायालयामध्ये मांडला जाईल आणि न्यायालय त्याच्या आधारावरती त्याला शिक्षा सुनावेल.
जी. शैलेंद्रजी, शेवटचा प्रश्न, आता या भारताच्या पावलामुळे किंवा राणाला जे भारतामध्ये आणलं जातंय, अमेरिकेने परवानगी सुद्धा दिलेली आहे, याचा आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना आहेत त्यांना चाप बसवण्यासाठी किती मोठं पाऊल आहे भारताचं हे?
नाही, निश्चितच आहे. म्हणजे आपण यांना याला भारतात आणण्यासाठी ज्या पद्धतीचे आपण प्रयत्न केले याच्यावरनं आपला जो या संदर्भातला निर्धार आहे की आपण कोणत्याही पद्धतीने दहशतवादाच्या संदर्भामध्ये आमची जी झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे ती जगाला ज्याचं दर्शन होईल.
हम्म हम्म
निश्चितपणे ज्या दहशतवादी संघटना, विशेष करून लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मद या जो दोन पाकिस्तान पुरस्कृत संघटना आहे ज्या भारतामध्ये जे एन के मध्ये सक्रिय आहेत आणि अशा प्रकारचे हल्ले करत आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत सज्जड दम हा त्यांना जाणार आहे. यांच्या अनेक गोष्टी या चौकशीतनं पुढे येतील, यांच्या अनेक कनेक्शन्स याच्यातनं पुढे येतील आणि आपण पश्चिमी जगताला हे सांगू शकू की याच दहशतवादी संघटना आहेत की ज्या तुमच्याशी नाही पण तुम्हाला धोका निर्माण करणाऱ्या आयसिस असेल किंवा अल कायदा यांच्याशी पण ह्या कशा कनेक्टेड आहेत, हे सगळं ह्या इन्व्हेस्टिगेशन मधनं पुढे येणार आहे.
हम्म जी शैलेंद्रजी, पाकिस्तानचा विचार करता पाकिस्तानमध्ये या संघटना आहेत, पाकिस्तानसाठी भारताचं हे पाऊल किती महत्त्वाचं आहे आणि यामुळं पाकिस्तानमधील या दहशतवादी संघटना आहेत यांचे पुढे याच्या पुढे असे बॉम्बस्फोट करणं किंवा अशा काही हल्ले करणं हे प्रकार कमी होऊ शकतात?
हा पाकिस्तानचा ओरिजिन असलेला हा व्यक्ती आहे.
हम्म
याचे अपब्रिंगिंग म्हणजे याची वाढ सगळी पाकिस्तानमध्ये झालेली आहे, नंतर तो कॅनडात वगैरे गेलेला आहे.
हो हो जन्म पाकिस्तानातला आहे.
त्यामुळे एक बाब लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे की याच्यातनं पाकिस्तान हा कशा पद्धतीने विभागीय स्तरावरती आणि जागतिक स्तरावरती अशा स्वरूपाने दहशतवाद पसरवण्यामध्ये सक्रिय आहे. पाकिस्तानचे जे हे सगळे जे स्लीपर सेल्स आहेत हे कशा पद्धतीने जगभरात ऍक्टिव्ह आहे ही बाब जगापुढे आणण्यासाठी आपल्याला अत्यंत सोपी जाणार आहे.
जी
हाच पाकिस्तान एकीकडे दाखवतो की आम्ही स्वतः दहशतवादाला बळी पडलेलो आहोत आणि हाच पाकिस्तान इतर देशांकडनं आर्थिक मदत मागत असतो. मला असं वाटतं की याच्या माध्यमातून पाकिस्तानचं खरं रूप हे जगापुढे आणायला आपल्याला मदत होणार आहे.
जी जी धन्यवाद शैलेंद्रजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपल्या सोबत हेमंत महाजन सुद्धा जोडलेले आहेत. हेमंतजी, राणाला आता कुठल्याही क्षणी दिल्लीमध्ये आणलं जाईल, कसं पाहता याकडे?
असं आहे, राणाचं जे दिल्लीत येणं आहे या याचे परिणाम तीन लेवलला होणार आहेत. एक तर जागतिक लेवलला म्हणजे युनायटेड नेशन्स असो की युनायटेड नेशन्सच्या वेगवेगळ्या एजन्सीज असतात की ग्रुप अगेन्स्ट टेररिझम, मग Financial Action Task Force for Terrorism, तर जे जे पुरावे आपल्याकडे आहे, जी जी माहिती आपल्याकडे आहे ही जागतिक स्तरावरती मांडायला पाहिजे, including United Nations Security Council.
हो
आणि या सगळ्याचा उद्देश असा असायला पाहिजे की या संस्थांवरती सगळी ही माहिती देऊन दबाव आणायला पाहिजे की पाकिस्तानला तुम्ही स्टेट स्पॉन्सरिंग टेररिझम हे डिक्लेअर करा, म्हणजे दहशतवादाला मदत करणारं राष्ट्र, त्याच्यामुळे सगळं जग नंतर पाकिस्तानवरती बहिष्कार घालेल. तर याचा आपण याचा आपण पुरेपूर वापर करायला पाहिजे, कारण हा कॅनडा त्याला शिक्षा अमेरिकेने पण दिलेली आहे त्याला, आणि तिथे तो तेरा वर्ष जेलमध्ये पण होता, तर त्याच्यामुळे आपली केस अजून स्ट्रॉंग होते आहे आणि जगासमोर हा पुरावा मांडावा आणि पाकिस्तानला दहशतवादाला मदत करतो हा देश घोषित करण्याकरता आपण आपला प्रयत्न जगाच्या लेवलला करावा. हा एक भाग झाला.
हम्म
दुसरा, याचा पाकिस्तानवरती सुद्धा दबाव पडतोय, खास तर तिथल्या दहशतवादी गटांवरती ज्यावेळेला अशा प्रकारे मीडियातर्फे त्यांना प्रसिद्धी दिली जाते, तर तिथे जे दहशतवादी गट आहेत, खास तर तीन गट आहेत की जे भारताच्या विरोधात काम करतात, लष्कर ए तोयबा ज्यांनी सव्वीस अकराचा हल्ला केला होता आणि ज्याचा मुख्य हाफिज सईद होता, त्यानंतर जैश ए मोहम्मद, मौलाना मसूद अझहर किंवा हिजबुल मुजाहिद, या सगळ्यांना दिसतं आहे की आपण कुठेही कारवाई केली तरी भारत आपल्याला हुडकून काढेलच. या तर भारत तुम्हाला पाकिस्तानमध्ये येऊन मारेल, जसे पंचवीस तीस जण पाकिस्तानमध्येच मारले गेलेले आहेत.
हो.
आपण तर पळून गेलो कॅनडामध्ये, अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये, तरी पण आपल्या मागे लागून आपल्याला परत आणलं जाईल. म्हणजे आपल्याला आपण जर भारताच्या विरोधात जर दहशतवादी कृत्य केलं तर आपल्याला शिक्षा निश्चित आहे, याच्याविषयी कुणाच्या मनामध्ये शंका नको. तर त्याच्यामुळे या दहशतवादी गटांवरती दबाव पडेल आणि नवीन रिक्रूट्स जे दहशतवादाकरता येतात त्यांची संख्या कमी व्हायला पाहिजे.
जी.
आणि प्लस पाकिस्तानची जी जनता आहे ती सुद्धा म्हणेल त्यांच्या सरकारला की तुम्हाला राज्यकारभार येत नाही, तुम्हाला तुमची अर्थव्यवस्था चालवता येत नाही आणि तुम्ही दहशतवादामध्येच अडकलेला आहे.
जी.
आणि जोपर्यंत भारताची लेवल आहे तर तिथे म्हणजे आपल्या जे एजन्सी ते त्यांच्याशी बोलतील, तर त्याच्यामध्ये महत्वाचं अर्थातच असं आहे की हा भारतामध्ये जवळजवळ पंचवीस तीस वेळा आलेला होता, तर त्याला भारतामध्ये अनेकांनी मदत केली होती.
ठीक आहे.
मग ती राहायला मदत करणं असो की ट्रान्सपोर्ट घेऊन ट्रान्सपोर्ट देणं असो की माहिती पुरवणं असो की इतर पद्धतीची मदत.
हम्म.
तर ज्या समर्थकांनी त्याला भारतामध्ये मदत केली त्यांची नावं मिळायला पाहिजे, त्यांच्यावर पुरावा गोळा करायला पाहिजे.
ठीक. जी, त्यांच्यावरही कारवाई व्हायला हवी आहे.
आणि
हेमंतजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत वकील सिद्धार्थ शिंदेजी जोडलेले आहेत. सिद्धार्थजी, जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. तुमच्याकडून आपल्याला थोडी कायदेशीर माहिती समजून घ्यायची आहे. आता राणाला दिल्लीमध्ये आणलं जात आहे, कायदेशीर प्रक्रिया कशी असेल हे जरा समजावून सांगा.
बघा, सुरुवातीला त्याला एनआयए कस्टडी त्याची मागणार आहे, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी.
हम्म.
त्यामुळे एनआयए कोर्टासमोर त्याला सादर केलं केलं जाईल आणि ते व्हीसी वर होण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरच ते होणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला कस्टडी मिळेल, म्हणजे एनआयएच्या ताब्यात तो जाईल. एनआयए किती दिवसाची कस्टडी मागतीये ते आपल्याला आता समजेल.
हम्म.
ते जास्तीत जास्त दिवसाची कस्टडी त्याची मागतील, कारण ह्याच्यावर आरोप असेही आता व्हायला लागले की त्यांनी पुष्करला आणि कुंभमेळ्यावर पण अटॅक्स प्लॅन केले होते.
अच्छा.
म्हणजे आता त्याचं जवळजवळ सोळा सतरा वर्ष आपण ह्या प्रतीक्षेत होतो की तो कधी भारतात येईल, त्याला कधी आपला आपण आपल्या ताब्यात येईल.
हम्म.
आणि ते पंतप्रधान मोदी आणि प्रेसिडेंट ट्रम्प यांच्या प्रयत्नामुळे हे आता झालेलं आहे. आता तो चौसष्ट वर्षाचा आहे.
हम्म.
त्यांनी प्रयत्न युएस मध्ये खूप केले की तिथेच राहायचे आणि यायचं नाही, पण शेवटी युएस सुप्रीम कोर्टाने पण त्याची स्थगिती याचिका नाकारली आणि त्यामुळे तो इथे आलेला आहे.
हो. हम्म.
आणि त्याच्यानंतर एनआयए नंतर दुसऱ्या कुठल्या इथल्या एजन्सीज असल्या, म्हणजे मुंबई पोलिसांना पण त्याची चौकशी करायची, मग नंतर त्यांना चान्स मिळेल.
बर.
सुरुवातीला एनआयएला चान्स मिळेल आणि केंद्र सरकारच्या वतीने senior criminal lawyer Dayan Krishnan यांना केंद्र सरकारने प्रॉसिक्युशनच्या वतीने नेमलेलं आहे, एनआयएच्या वतीने.
तर ते जास्तीत जास्त बाजू मांडतील आणि जास्तीत जास्त त्याची कस्टडी कशी आपल्याला मिळवता येईल त्याचा प्रयत्न असेलच. आणि मला नाही वाटत जज काय त्याच्यात जास्त हस्तक्षेप करतील, पाहिजे तेवढी कस्टडी त्याची मिळेल. कारण सतरा वर्षानंतर हा चौसष्ट वर्षीय मनुष्य आपल्याला हाती लागलेला आहे, तर जास्तीत जास्त त्याच्याकडून कशी माहिती काढता येईल आणि कसं दाखवता येईल की पाकिस्तानचा डायरेक्ट हात या कृत्यामध्ये होता, कारण हा स्वतः पाकिस्तान आर्मीचा ऑफिसर होता, नंतर तो कॅनडाचा सिटीझन झालेला आहे.
जी हो जी
आणि तुम्हाला आठवत असेल की मुंबई हल्ल्यात दीडशेच्या वर लोक मरण पावले होते आणि त्याच्यात सहा ते आठ अमेरिकन नागरिक पण होते, अमेरिकन सिटीजन्स पण होते.
हो एकशे चौसष्ट हो जी
त्यामुळे आता आपल्याला ताबा मिळालेला आहे आणि अल्टिमेटली आता खरा जस्टिस त्या लोकांना आणि त्यांच्या फॅमिलीजला मिळेल.
नक्कीच नक्कीच.
याची.
धन्यवाद सिद्धार्थजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.